महत्त्वाच्या दिवशी या ठिकाणी उपस्थित आपल्या मागे जी समाधीचं एक आज काम सुरू आहे, याला सुरुवातीपासून मार्गदर्शन करणारे, त्याच्या पाठीमागे उभे राहून लोकांना एकत्रित आणणारे माझे मित्र विनोदजी कुलकर्णी आणि त्यांना साथ देणारे जाधव साहेब आणि राजपुरोहित साहेब, त्याचबरोबर त्यांचे मित्रमंडळी ज्यांनी एकत्रित येऊन, मला आठवते एक 4-5 वर्षाआधी ज्युनियर होतो, सुरुवातीच्या प्रोबेशनच्या पहिले एक पोस्टिंगसाठी आलो होतो इकडे. त्यावेळी सुरुवातीला वर्तमानपत्र पहिल्यांदा बातमी वाचली की शाहू महाराजांची जी समाधी आहे त्या समाधीचं काम संगम माहुलीच्या या तटावर सुरू झालेलं आहे. खरं तर शोध घ्यावा लागला, त्याचा बरेच वर्षापासून व्यवस्थित शोध सुरू होता आणि आपण बातमी ऐकायचो की त्यांची समाधी अमुक अमुक ठिकाणी आहे, त्यांची समाधी अमुक अमुक ठिकाणी आहे. त्याचा इतिहासकारांकडनं खात्रीलायक ठिकाणचा शोध घेऊन त्या समाधीचं काम या ठिकाणी सुरू झालं. आणि मला खूप आनंद आहे की हळूहळू प्रत्येक वर्षी त्या कामामध्ये वाढ होतीये, त्याच्या पाठीमागे उभे राहणारे जे लोक आहेत त्यांची संख्या वाढतीये. आणि खरं तर जर आपण त्यांना साताराच्या संस्थापक जरी म्हटलं तर सातारकरांना त्यांच्या संस्थापकाच्या बाबतीत आता माहिती व्हायला लागली आहे, असं जरी आपण म्हटलं तरी त्याचं काय खोटं नाही. आपण जर कुठल्याही शहरात गेला, आपण जयपूरला गेला तर त्याचं नाव जयपूर हे जयसिंग राजाच्या नावावर आहे. असे वेगवेगळे जे शहर आहे त्यांचे नाव त्यांच्या संस्थापकाच्या नावावर आहे. आणि जरी त्यांच्या शहराचं नाव त्यांच्या संस्थापकावर नसेल तरी त्या शहरांमध्ये जे आज मोठे मोठे शहर आहे, नगर आहे, त्यांच्या संस्थापकाची एक महत्त्वाची भूमिका त्या शहरात राहिलेली आहे असं भान त्या नागरिकांना त्या ठिकाणी आहे. आणि प्रत्येक वर्षी मोठ्या संख्येत नागरिक, विद्यार्थी, तरुण वर्ग, ज्येष्ठ नागरिक, इतिहासकार, महत्त्वाचे जे मंडळी आहे ते सगळे त्या ठिकाणी येतात आणि अभिवादन करतात. ह्या परंपरेला फार महत्त्व दिलं जातं. तर मला याचा आनंद आहे की सातारामध्ये काही मंडळी आहे ज्यांनी एकत्रित येऊन ह्या परंपरेला आपल्या जिल्ह्यात आणण्याचा प्रयत्न केलेला आहे.
परंतु मित्रांनो, याच्यामध्ये जसं आता जाधव साहेबांनी थोडक्यात, जसं आपले संचालक म्हणत होते की आपण जर शाहू महाराजांच्या बाबतीत जर आपण बोलायला गेलो तर कितीही तास आपलं कमी पडणार, परंतु थोडक्यात त्यांनी इतिहास मांडलेला या ठिकाणी. त्या इतिहासवर जर थोडा जरी आपण नीट लक्ष देऊन आपण जर ऐकत होता तर आपल्या लक्षात येईल की किती मोठी त्यांचं कर्तृत्व आहे, किती मोठा त्यांचं काम होता. तर माझा नक्कीच हा मत आहे, आपण सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये मी सांगायला मला नक्कीच हे आवर्जून मी सांगेन की अजून फार मोठा प्रवास आपल्याला या समाधीच्या बाबतीत करायचा आहे. त्यांच्या स्मरणाच्या बाबतीत, त्यांच्या इतिहासाच्या बाबतीत, त्यांनी केलेल्या कामाच्या बाबतीत जोपर्यंत प्रत्येक गावातल्या प्रत्येक मुलाच्या मनात त्यांच्या बाबतीत आपण सर्वसाधारण माहिती पोचवत नाही तोपर्यंत मला वाटतं हा काम संपणार नाही. आणि त्याच्या पुढे जाऊन मग जोपर्यंत आपण देश पातळीवर, राज्य पातळीवर जोपर्यंत आपण प्रत्येक व्यक्तीला त्यांच्या कामाच्या बाबतीत आपण आपला जो संदेश आहे तो पोचवत नाही तोपर्यंत हा काम थांबला नाही पाहिजे. मी कधी इंग्लंडला गेलो नाही, मी कधी युरोपला गेलो नाही, परंतु माझे बरेच मित्र गेलेले आहेत आणि त्यांच्याकडनं जेव्हा मी त्यांच्या गावाच्या बाबतीत ऐकतो, त्यांच्या शहरांच्या बाबतीत ऐकतो, तर फार अशी एक वेगळ्या प्रकारचं एक चित्र तयार करून आपल्याला दाखवतात. त्यांच्या गावाला जर आपण गेलं, साधे सुधे गावाला जरी आपण गेलं तर त्या गावातल्या संस्थापक असतील, महत्त्वाचे शूरवीर असतील, महत्त्वाचे विचारवंत असतील, कलाकार असतील, त्यांच्या वास्तू, त्यांच्या इतिहासाचे काही अवशेष खूप प्रामाणिकपणे त्या लोकांनी त्याचं जपणं केलेलं आहे, त्या ठिकाणी त्याचा विस्तार केलेला आहे. त्याचे दोन प्रामुख्याने फायदे मला नेहमी त्यांच्या बोलण्यातून कळतात. एक, त्या गावाची किंवा त्या शहराची ओळख असे चांगले विचारवंत, शूरवीर, राजकीय असे लोकांच्या सोबत त्यांची ओळख ही जोडली जाते आणि लोकांमध्ये त्या व्यक्तींच्या बाबतीत, त्या इतिहासामध्ये काम केलेल्या ज्या माणसं आहेत त्यांच्या बाबतीत जो प्रेम आहे, जो अभिमान आहे, तो त्यांच्या कामातून सगळ्या जगाला दिसतो. आणि असे बरेच जगाच्या पातळीवर बरेच शहर आहे, बरेच ठिकाण आहे. दुसरा जो मला महत्त्वाचा फायदा दिसतोय तो आहे त्या शहराच्या बाबतीत, त्या नगरच्या बाबतीत असलेल्या बाहेरच्या जगात असलेल्या जी जिज्ञासा आहे त्याचा फायदा त्या ठिकाणच्या, त्या नगरच्या, त्या गावाच्या अर्थव्यवस्थावर, पर्यटनवर खूप मोठ्या प्रमाणात होत असतो.
याचा फायदा बाहेरच्या लोकांना देखील आहे आणि त्या शहराच्या किंवा त्या जिल्ह्याच्या लोकांना देखील आहे. त्यामुळे हा जो काम मी सुरुवातच म्हणेन, अजून सुरुवातच आहे त्या कामाची. ह्या सुरुवातला अजून भरपूर प्रवास आपल्या माध्यमातून करायचा आहे. ही उत्साहाने, स्वयंस्फूर्तीने, याच्यामध्ये लागणाऱ्या वेगवेगळ्या मंडळ, वेगवेगळ्या लोकांच्या मदतीने हा काम असंच पुढे गेलं पाहिजे, अशी आमची सगळ्यांची मला वाटतं प्रामाणिक इच्छा आहे. छत्रपती शाहू महाराजांच्या बाबतीत जर बोलायचं असेल, मी आता जाधव साहेबांसारखा इतिहासकार नाही, एक साधारण इतिहासाचा थोडाफार जर अभ्यास जरी आपण केला तरी इतिहासमध्ये छत्रपती शाहू महाराजांना अजातशत्रू नावाची पदवी देण्यात आलेली होती. अजातशत्रू म्हणजे ही खूप जुनी, आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये जर आपण बघितलं तर हा खूप खूप जुना असा एक शब्द आहे, टर्म आहे आणि हा असं सहजपणे कोणाच्या बाबतीत वापरला जात नाही. अजातशत्रूचा अर्थच असा आहे, असा व्यक्ती त्याच्या जगात कोणी शत्रू होऊ शकत नाही किंवा त्याला शत्रुत्व, मी त्याचा शत्रू आहे अशी बोलण्याची ताकद जर जगामध्ये कोणाची नसेल तर त्या व्यक्तीला आपण अजातशत्रू म्हणतो. आणि ही परंपरा फार जुनी आहे, म्हणजे बौद्ध काळात त्यांच्या पण आधीपासून ही जी पदवी आहे ही भारतीय संस्कृतीमध्ये आणि आपल्या इतिहासामध्ये क्वचितच काही जे राजे आहे त्यांच्या नावाच्या मागं हा जो टर्म आहे, हा जो शब्द आहे, हा जोडला गेला आहे. आणि इतिहासमध्ये छत्रपती शाहू महाराजांच्या नावाच्या नंतर हा शब्द कायम सगळ्यांनी, त्यांनी नाही, महत्वाचं म्हणजे त्यांनी नाही स्वतःला अजातशत्रू असा कुठे उल्लेख केलेला आहे, परंतु त्यांच्या काळात वेगवेगळ्या भागात राहणारे जे इतिहासकार होते, जे जाणकार होते, वेगवेगळ्या घराण्यामध्ये जे सरदार होते, राजे होते, त्यांनी असा उल्लेख त्यांच्या वाक्यांमध्ये केलेला आहे, त्यांच्या प्रत्येक पत्रव्यवहारमध्ये केलेला आहे. असं महत्व छत्रपती शाहू महाराजांचं होतं. आणि आपण विचार करा, एक छोट्याशा किल्ल्यापासून अजिंक्यतारा जर आपण बघितला तर अजिंक्यतारा खरं तर ही छत्रपती शाहू महाराजांची पहिली, जिथे ते वास्तव्य करायचे, त्या किल्ल्यापासूनची सुरुवात आहे. पायथ्याशी एक छोटासा एक गाव होता, त्यांच्याच नावावर तो गावाचं नाव असायचं असं म्हणतात, शाहूनगर तसं गाव होता. आणि आज एवढं मोठा जिल्हा आणि महाराष्ट्रामध्ये एक संस्कृती देणारा, महाराष्ट्राला दिशा दाखवणारा असा एक जिल्हा आपण सगळे ओळखतो.
तर खूप मोठा प्रवास ह्या जिल्ह्याने त्यांच्या नंतर केलेला आहे आणि ही सगळी जी स्फूर्ती आहे ही महाराजांची स्फूर्ती आहे. त्यामुळे ह्याला असंच आपण सगळ्यांनी जपायचं आहे. आणि काही काही वर्षाने नक्कीच विनोदजी आपण सगळे या ठिकाणी येऊन याचा आपण आढावा घेणारच की आपला जो काम आपण सुरुवात केलेली आहे तो काम कसा चाललेला आहे. पण नक्कीच मला असं वाटते की छोटेसे रोपापासून नक्कीच सुरुवात झालेली आहे, परंतु याचा खूप मोठा वटवृक्ष होणार आहे जिल्हे पातळीवर, राज्याच्या पातळीवर, देशाच्या पातळीवर, असं माझा विश्वास आहे. हा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो आणि मनातून महाराजांना या ठिकाणी अभिवादन करतो. आणि फार लांब भाषण न करता फक्त अपेक्षा करतो की सर्व सातारकर एकत्रित येऊन जो महाराजांना जो ध्येय आहे, जो आपल्यातून आपल्या हातातून जो काम त्यांना आपण खूप अगोदर सुरुवात जशी केली पाहिजे होती तो नक्कीच आपण करून त्यांना दाखवणार, अशी फक्त मी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि माझं भाषण इथे संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.